नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं seven rounds Infotainment स्वागत करतो. दरवर्षीप्रमाणे charmakar समाजातील वधूवरांसाठी रेशमी बंधन विवाह संस्थेने एक वधूवर मेळावा आयोजित केला आहे. हा वधूवर मेळावा कोणत्या तारखेला आहे, किती वाजता आहे, याचे ठिकाण काय आहे, येताना काय घेऊन यायचं आहे, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे ह्यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा वधूवर मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. वळूयाच्या विषयाकडे, charmakar वधूवर परिचय मेळावा. या वधूवर मेळाव्याचे आयोजक आहेत संत रविदास सेवाभावी सामाजिक शैक्षणिक संस्था, नवी मुंबई. हा वधूवर मेळावा charmakar समाजातील प्रथम वधू, प्रथम वर, विधवा, विधुर, घटस्फोटित अशा सगळ्यांसाठीच खुला आहे. यात बारावी pass, graduate, post graduate, doctor, engineer असे सगळेच वधूवर सहभागी होऊ शकतात. हा मेळावा आहे येत्या तेवीस तारखेला म्हणजेच तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी. वधूवरांच्या पालकांनी मेळाव्यासाठी विवाह इच्छुक उमेदवारांसह उपस्थित राहावे ही विनंती. संध्याकाळी चार ते सहा नावनोंदणी होईल आणि मग सहा ते नऊ परिचय मेळावा असेल. मेळाव्यास येताना वधूवरांनी त्यांचा बायोडेटा व एक रंगीत लेटेस्ट फोटो सोबत आणावा. कृपया जुना फोटो आणू नये. फोटो बघून तुमच्या पर्सनॅलिटीचा अंदाज येईल असा असावा. मेळाव्याचे ठिकाण आहे श्री गणोबा गणेश मंदिर हॉल, तीन टाकी, सेक्टर एकोणीस, कोपरखैरणे, नवी मुंबई. मेळाव्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. मेळाव्याचे नाव नोंदणी शुल्क आहे फक्त चारशे रुपये. वधूवरांना एक विनंती आहे की त्यांनी स्वतः या मेळाव्याला उपस्थित राहावे. ते स्वतः येऊ शकत नसतील तर पालकांनी तरी मेळाव्याला हजेरी नोंदवावी. वधूवर किंवा पालक दोघेही येऊ शकत नसल्यास वधूवरांनी त्यांची माहिती बायोडेटा आणि फोटो सहित आयोजकांबरोबर व्हॉट्सअपच्या माध्यमातून शेअर करावी. माहिती शेअर करण्यासाठी तुम्हाला आता व्हॉट्सअप क्रमांक आयोजकांचा आपल्या स्क्रीनवर दिसत आहे, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपद्वारे तुमचे डिटेल्स सेंड करू शकता. संत रविदास सेवाभावी सामाजिक शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष श्री अशोक वेताळ सर, संस्थेचे सर्व कार्यकारिणी सदस्य आणि पदाधिकारी या सगळ्यांनी एकत्र येऊन charmakar समाजातील वधूवरांचे लग्न लवकर ठरावे यासाठी खूप मेहनत घेतली आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर स्वतः लग्नाच्या वयाचे असाल तर आजच या मेळाव्यासाठी आयोजकांशी संपर्क साधा आणि तुमचे रजिस्ट्रेशन कंप्लीट करा. तुमच्या ओळखीत जर कोणी लग्नाच्या वयाचे असेल तर त्यांच्याबरोबर या व्हिडिओची लिंक शेअर करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.